जय महाराष्ट्र मंडळी, असंख्य महाराष्ट्राला पडलेला प्रश्न म्हणजे तो म्हणजे असा की कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू. मला पोलीस भरती आल्यापासून सर्वात जास्त प्रश्न विचारला गेला तो म्हणजे असा की सर, नेमकी कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरू. तर बस तुमच्या मनातला प्रश्न या ठिकाणी दूर झालाय. हा व्हिडिओ बघा आणि तुमच्या मनातल्या सर्व शंका या ठिकाणी दूर करू नका. माझा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की प्रत्येकाला भाई मी रिप्लाय नाही देऊ शकत, कारण की नोकरी करायची, सर्व गोष्टी करायच्या, तर वेळ वेळ नाही भेटत. बस हा व्हिडिओ बघा आणि तुमच्या मधला शंका या ठिकाणी तुम्ही दूर करून घ्या. बघा, जिल्हा निवड कशी करायची आणि एक चुकीची निवड आणि सिलेक्शन कॅन्सल. चला बघूयात आता जिल्हा निवड कशी करायची. आता त्यामागे तुम्हाला भरपूर काही गोष्टी मॅटर करतात, त्या गोष्टी आपण या ठिकाणी बघून घेऊ. एक सर्वात पहिली गोष्ट, यामध्ये ना दोन टाईपचे लोक येतील. तर दोन टाईपचे लोक नेमके कोणते कोणते तुम्हाला सांगतो. आता हा विद्यार्थी आहे, यामध्ये एक दोन नंबरचा नाही, हा जो एक नंबरचा जो टाईप येतो ना, एक नंबरचा टाईप मध्ये कोण येतो माहिती का? जे ऑलरेडी जे आहेत ना ते 2, 3, 4 वर्षापासून काय करतात, ते ऑलरेडी तयारी करतात, त्यांची तयारी चालू आहे मस्त, त्यांचा अभ्यास झालाय, ते फक्त काय 1-2 मार्कांनी ते त्या ठिकाणी राहत होते. झालं म्हणजे त्यांचा प्रॉपर अभ्यास वगैरे झालेला आहे आणि त्यांचं ऑलरेडी डिसाइडेड असतं कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा, कोणत्या जिल्ह्यात फॉर्म नाही भरायचा, यांचं ऑलरेडी डिसाइड आहे. आता सपोज एक्झाम्पल बाय एखादा माझ्यासारखा येडा आहे जो पहिल्या भरती हुकला आहे, दुसऱ्या भरतीत त्याला आपल्या जिल्ह्यात व्हायचं. जर माझ्यासारखा एखादा असेल ना, बस मग आमचं ऑलरेडी फिक्स असतं की ह्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा, भले त्या ठिकाणी माझ्या कॅटेगरीची एक जरी जागा असली तरी मला व्हायचं. बस असं कोणी पर्सन असेल ना, तो सिद्ध काय करणार आहे, तो भरणार आहे आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहे. तो फॉर्म भरणार आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. झालं. आता यांच्याबद्दल काय आपण या ठिकाणी बोलणार नाहीत, कारण की यांचं ऑलरेडी या ठिकाणी फिक्स झालं, यांचं म्हणजे ऑलरेडी फिक्स होतं. झालं. आता येऊया आपण आपली सेकंड कॅटेगरी. आता सेकंड कॅटेगरीवाले हे आहेत ना, यांना या ठिकाणी क्वेश्चन मार्क पडलाय, यांना या ठिकाणी फिक्स करून घ्यायचे फॉर्म कुठं भरायचा, कारण की यांच्यामधून बरेचसे लोक आहेत ना, यांच्या या ठिकाणी पहिली भरती आहे. पण पहिली भरती जरी असली तर याच्यामध्ये असंख्य लोक ज्यांना सारखे नाही आहेत. कोणी असे कोणाची पहिली भरती जरी ना तरी त्याचं त्या ठिकाणी 90+ स्कोर आहे, 40+ ग्राउंड आहे, 45+ ग्राउंड आहे. म्हणजे फक्त त्यांची पहिली भरती जरी आहे तर त्यांनी म्हणजे इतक्या जोशाने ते अभ्यास लागले होते, असा अभ्यास केला त्यांनी की ते हे जे 2-3 वर्षापासून अभ्यास करणारे पोरत ना, यांना सुद्धा टफ देऊ शकतो हे पोरग, असे पोरत. आणि काही काही असे आहेत की हा घरच्यांना सांगितलं की हा मी पोलीस भरती करतोय, घरच्यांनी पार ते 50-60 हजार वाले अकॅडमी जॉईन करून दिले, घरच्यांनी सर्व सुखसुविधा, पार नायकीचे बुट बिट सर्व गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यात. आणि पोरग काय करतंय अकॅडमीला गेल्यावरती रात्री, नका मला बोलायला सोडा विषय. तर याच्यामध्ये असे बरेच लोक आहेत. आता महत्वाची गोष्ट, आता यांनी फॉर्म कुठं भरायचा. आता फॉर्म भरायला ना भरपूर गोष्टी मॅटर करतात. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये जर भरती झाले तर तुम्हाला याच्यापेक्षा मोठं सुख कोणतंच नसतंय, कारण की आपली नोकरी आपल्या ठिकाणी योग्य आहे. पण महत्वाची गोष्ट, तुम्हाला भाई जगायचंय, तुम्हाला आयुष्य काढायचंय. आता तुम्हाला सांगतो, जर तुम्ही मुंबईला फॉर्म भरला तर जे काही तुमचे मुंबईला कोणी पोलीस मित्र असले ना, तुम्ही त्यांना विचारून पहा, तुम्हाला त्या ठिकाणी बदली करण्यासाठी कमीत कमी 8-10 वर्ष तर कसे लागतात. किती? कमीत कमी 8-10 वर्ष कसे लागतात. आता मला एक सांगा, आता एखादा जर मुलगा आहे ज्याचं वय 28-27 वर्ष त्याचं त्या ठिकाणी वय आहे. आता 28-27 वर्षाचा फरक किती, सपोज त्याचा 28 वय आहे आणि त्याला तिकडून बदली करून येण्यासाठी किती लागतील, 10 वर्ष, म्हणजे जवळपास त्या ठिकाणी त्याचा 38 वर्ष वय होणार आहे. मग तो 38व्या वर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये, 38व्या वर्षी म्हणजे त्याला पार पोरबीर झालं असेल तेव्हा तो आपल्या जिल्ह्यामध्ये येईल. आणि महत्वाची गोष्ट, मुंबई सारख्या शहरांमध्ये फॅमिली घेऊन राहणं भाई सोपं नाहीये. तिथं ते घरांचे भाडे जेवढे ना 15,000 20,000, तिथं तेवढं नसतं घराचं भाडं भाई. तर मुंबई सारख्या शहरामध्ये जे ना आपल्याला म्हणजे असे 4-5 मी कमी बोलतोय, पार 10-10 लोक ते कॉन्ट्री करून ते रूम करून त्या ठिकाणी ते राहत असतात. हा वाला विषय मुंबईचा. तर बरेचसे लोक तो सांगत असतात मुंबईचा मुंबईचा, अरे भाई ते मुंबईचं जीवनही बघ ना तू एकदा, अरे खूप धावपळीचं जीवन आहे. तुम्ही ते मेट्रोची गर्दी, सॉरी मेट्रो बोललो मी, तर लोकलची जर तुम्ही गर्दी पाहिली, इतकी गर्दी राहते लोकलमध्ये, खतरनाक गर्दी. बघा मी मुंबईला नाव नाही ठेवते, मी फक्त मुंबईची लाईफ सांगतो तुम्हाला, म्हणजे तुम्ही मुंबईला लागल्यानंतर तुमची लाईफ कशी, फक्त एवढं सांगतोय, तर उगाच कोणी हे करू नका. तर अशा प्रकारे तुमचं ते मुंबईला सिलेक्शन झाल्यावर ते अशा प्रकारचा विषय असणार आहे. तुमच्या जिल्ह्यात येण्यासाठी तुम्हाला 10 एक वर्ष लागते. हे झालं मुंबईबद्दल. आणि तुम्हाला आपल्या जिल्ह्यामध्ये बोललोच मी, आपल्या जिल्ह्यामध्ये भरती होण्याचा जो आनंद आहे भाई काहीच नाही. तर तुम्ही या ठिकाणी पहिला प्रेफरन्स या ठिकाणी दिला पाहिजे आपल्या जिल्ह्याला. तर आता आपल्या जिल्ह्याला उतरायचं कधी? आपल्या जिल्ह्याला हे लोक उतरू शकतात, 2, 3, 4 वर्ष झाले हे उतरू शकतात. आणि महत्वाची गोष्ट, ज्यांचा स्कोर एकदम चांगला येतो ना, जो 87, 88, 90 म्हणजे 90ला टच करतायत ना, त्यांनी त्यांचं ग्राउंड 40च्या पुढे 43, 45, म्हणजे 41, 43, 45 असं ग्राउंड आहे, तर ते आपल्या जिल्ह्याला रिस्क घेऊ शकतात. आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही घ्या, तुम्ही रिस्क घ्या, कारण की आपल्या जिल्ह्यात झाले भाई तर तुमच्या एवढं सुखी कोणी नसणार आहे. मी माझ्या आयुष्याचा रिअल अनुभव सांगतो. आणि माझे असंख्य मित्र मुंबईला ड्युटी करतात, त्यांचं एकच म्हणणं की काश संतोष आम्ही बी तुझ्यासोबत उतरलो असतो आणि तुझ्यासोबत आम्ही ड्युटी म्हणजे आम्ही पण नाशिक ग्रामीणला भरती झालो असतो. तर ते जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा त्यांचं हे सांगणं असतं, म्हणजे त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की काश आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये भरती झालो असतो. हा एक विषय. त्याच्यानंतर सपोज जर तुमचा एवढा स्कोर येत नसेल, तुमचा स्कोर किती येत असेल, तुम्ही 80ला जात असाल, ग्राउंड तुमचं 36, 38 याच्या दरम्यान असेल ना, तर तुम्ही प्रयत्न काय करायचा, सपोज एक्झाम्पल बाय माझा हा नाशिक जिल्हा आहे, तर मग काय करायचं, तुमच्या आसपासचे जिल्हे बघायचे. सपोज आता जर मी नाशिकचा आहे ना, तर मी कुठे कुठे फॉर्म टाकेल बघा तुम्हाला सांगतो.
तर मी या ठिकाणी नगरला फॉर्म टाकू शकतो, त्याच्यानंतर मी धुळ्याला फॉर्म टाकू शकतो, त्याच्यानंतर मी जळगावला फॉर्म टाकू शकतो, त्याच्यानंतर मी नंदुरबारला फॉर्म टाकू शकतो. मी मला सांगतोय कारण की आमचा हा बराचसा ना खानदेश पट्टा येतो. सो मी प्रेफरन्स इकडे देईल, कारण की तुम्हाला एक गोष्ट सांगतो भाई, आपल्याला ड्युटी करायची तर आपल्याला तिथलं वातावरण तसं ते हे झालं पाहिजे. म्हणजे सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगलो ना, आपल्या प्रशासकीय विभागामध्ये किती जागा आहेत तुम्ही ते शोधा. तर मी हे शोधणार आहे. त्याच्यानंतर परत एक नगर पण झालं, मी नगरला प्रेफरन्स देतो. तर माझ्या प्रशासकीय विभागामध्ये माझ्या कॅटेगरीचे कुठं जास्त जागा आहे तर मी इकडे प्रेफरन्स दिला पाहिजे, इकडे जागा शोधल्या पाहिजे. आणि त्याच्यानंतर सुद्धा जर मला माझा स्वतःवर विश्वासच नाहीये, मला म्हणायचं की जिकडे जिकडे जास्त जागा आहे मला तिकडे जायचं, तर तुम्ही जाऊ शकता जिकडे तुमच्या जास्त जागा असतील तिकडं. पण तिकडं तुम्ही जा, फक्त असं समजा की मी अनुभव घ्यायला चाललोय, तिकडं तुम्ही हे समजूनच जा. कारण की जो विचार तुमच्या मनामध्ये होता ना तो लाखो लोकांच्या मनामध्ये तो विचार येतोय. आता असे बरेचसे लोक असे असतात की ज्यांचा जो काही स्कोर आहे ना त्यांचा स्कोर भारी आहे, परफेक्ट आहे, 90+ पेपर मारताय, 40-45 ते ग्राउंड मारताय, पण महत्वाची गोष्ट त्यांना रिस्क घ्यायची नसते, त्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये रिस्क घ्यायची नसते, म्हणून ते मुंबईला उतरतात. असे असंख्य पोरं आहेत. जसं की मी उदाहरण देतो, माझाच मित्र आहे, आता मी नाव नाही घेऊ शकत, मी घेऊही शकतो, तसं तुम्हाला काही बोलणार नाही, पण ठीक आहे मी नाव नाही घेत. त्याचा पेपर बी चांगला होता, 90+ त्याचा पेपर होता आणि 40+ त्याचं ग्राउंड होतं आणि प्लस तो पोलीस पाल्य होता. एवढ्या त्याच्याकडे गोष्टी होत्या, एवढ्या गोष्टी राहून सुद्धा तो मुंबईला उतरला. कारण की का त्याचा तो त्याच्या घरच्यांनी त्याला बोलले होते की भाऊ तू जर म्हणजे भरती नाही झाला तर तुला कामाला पाठवू वगैरे, हा वाला विषय होता. तो तो त्या भीतीच्या पोटी तो नाशिक ग्रामीणला, सॉरी आपलं मुंबईला उतरला, आपल्या जिल्ह्यात तो नाही उतरू शकला. असेही पोरं असतात. म्हणून ज्या ठिकाणी जास्त जागा आहे तिथं माझं सिलेक्शन होणार हा डोक्यात विचार करू नका बाई, तिथल्या मेरिट बी आहे जातात. तुम्ही मागच्या वर्षी मुंबईचं बघा, मुंबईला I think 7000 जागा होत्या, तिथं भाई अर्ज किती आलते, तिथली मेरिट किती लागली होती, म्हणजे तिथं अवघड पेपर राहून सुद्धा एवढी मेरिट लागली होती. आता ठीक आहे जाऊ दे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आपण कुठं फॉर्म टाकावं, एकच काय चेक करायचं, तुम्हाला एक गोष्ट सांगतो काय करा. सपोज एक्झाम्पल बाय तुम्हाला फॉर्म भरायचा आहे पुणे ग्रामीणला. सपोज जर तुम्हाला पुणे ग्रामीणला फॉर्म भरायचा ना, तुम्ही या ठिकाणी काय करायचं, सर्वात पहिली गोष्ट करायची की तुम्ही गुगलला जाऊन पुणे ग्रामीणची मेरिट लिस्ट बघायची. तुम्हाला काय करायचं, गुगलला जायचं, पुणे ग्रामीणची मेरिट लिस्ट बघायची आणि मेरिट लिस्ट मध्ये तुमच्या कॅटेगरीची मेरिट लिस्ट पाहिजे बरं का. सपोज तू जर मुलगी असशील ना तर मग तू आणि तू असशील NTC, तर तू NTC ची मुलींची ती मेरिट बघायची. सपोज तुझी मेरिट लागली असेल 118ला, मी अंदाजे बोलतोय मला माहिती नाही, सपोज तुझी 118 तुझी मेरिट असेल तर काय करायचं, तुला तिथली पुणे ग्रामीणची मागच्या वर्षी मेरिट माहिती पडली झालं तर तुला काय करायचंय, तर तुम्हाला या ठिकाणी मी व्हिडिओ बनवत असताना आवाज नाही करायचा, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही नुसतं जोर जोरात आरडताय, बाहेर जाईल, अय मम्मी माझ्या पाकिटला हात लावतोय, बेकार. ओके, तर तुम्हाला काय करायचं या ठिकाणी, मेरिट लिस्ट काढायची. मेरिट लिस्ट काढली, झालं. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुम्ही जे मेरिट लिस्ट काढले, उदाहरणार्थ तुम्ही 2023ची मेरिट लिस्ट काढली, मग तुम्हाला काय करायचं, तेव्हाच तुम्हाला पेपर घ्यायचा आहे. काय करायचंय, तुम्हाला तेव्हाचा पेपर घ्यायचा आहे आणि तुम्हाला काय करायचं, तेव्हाचा तो पेपर सोडवायचा आहे. काय करायचं, तो पेपर सोडवायचा. पेपर सोडवल्यानंतर तुमचे सपोज तुला ग्राउंडचे आणि तुझे जो पेपर सोडवला ते त्यांचे दोघांचे मार्क तुला त्या ठिकाणी प्लस करायचे आणि त्यांचे दोघांचे मार्क जर तू 118च्या प्लस जात असशील तर तू या ठिकाणी पुणे ग्रामीणला फॉर्म भरू शकतो. आणि असं फक्त तुला हे 2023 मध्ये नाही करायचं, असं तू 2021चं बी कर, त्याच्यानंतर 2019चं कर, 2018चं बी कर, असं सर्व करून बघ. असं सर्व करून बघितल्यानंतर जर तू तिथं लागलेल्या मेरिटपेक्षा जर तू प्लस जात असशील तर तू त्या ठिकाणी डोळे बंद करून फॉर्म भरू शकतो. ओके, तर बरेचसे लोक काय म्हणतात की मुंबईला फॉर्म भर, मुंबईची मेरिट कमी लागली होती, XYZ जिल्ह्याला फॉर्म भर, तिथली मेरिट कमी लागली होती. अरे पण केळ्या, तिथला पेपर अवघड आला होता, पेपर अवघड आल्यामुळे सर्वांना कमी मार्क पडले आणि सर्वांना कमी मार्क पडल्यामुळे त्यातली मेरिट कमी आली होती. तर ही गोष्ट बघा, नाही तर एखादा चुत्या येतो तुम्हाला सांगतोय की इथं कमी मेरिट लागली होती, इथं फॉर्म टाका आणि ते, असा विषय नसतो रे. जर पेपर अवघड आला ना तर पेपर सर्वांना अवघड येणार आहे, आलं लक्षात? आणि सर्वांना पेपर अवघड गेल्यामुळे हमखास मेरिट काय होणार, तिथली कमी जाणार रे. आता तुम्हाला इथलं सांगतो, आता माझी टोटल आहे 143ची, मला मार्क आहेत 143ची, तर आमची मेरिट एवढी हाय काय म्हणजे डायरेक्ट 100 आणि 143ची मेरिट आहे भाई, कारण की माझ्या ओबीसी एकच जागा होती. सो बस 143 मी सिलेक्शन झालंय आणि खतम कार्यक्रम, तिथं मेरिट क्लोज झाली कारण एकच जागा होती. झालं, हा विषय झाला. आता आमची मेरिट एवढी हाय का गेली, एवढी हाय जाणार मग ते आमचा पेपर सोपा होता ना भाई. मला किती मार्क होते, मला 96 मार्क होते, तर मला 96 मार्क कसं काय, ऑब्व्हियसली पेपर सोपा होता. जर त्या ठिकाणचा जर पेपर सोपा असेल ना तर भावडे तिथली मेरिट हमखास हाय जाणार आहे. तर हा मला विषय. तर मग कमी मार्क जास्त मार्क हा डोक्यात विचार करू नका, तुम्हाला तुमची स्वतःची जी काही आहे ना ही वाढवा लागणार, तुम्हाला स्वतःच्या गोष्टी तुम्हाला तुम स्वतःचा पेपर वाढवा लागणार आहे, तुम्हाला स्वतःच्या ग्राउंड वाढवा लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता. पण माझं म्हणणं एकच राहील, सर्वात अगोदर तुम्ही पहिली गोष्ट आपला जिल्हा प्रयत्न करायचा, तुम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरण्याचा. नाहीच भरू शकले तर तुम्ही 2 नंबरला प्रेफरन्स द्यायचा आपला प्रशासकीय विभाग.
ओके, आपला प्रशासकीय विभाग. सपोज आपला प्रशासकीय विभाग जरी नसला, मग 3 नंबरला तुम्ही या ठिकाणी प्रेफरन्स द्यायचा आहे ज्या ठिकाणी तुमच्या जास्त जागा आहेत, जास्त जागांच्या जो काही खालचा जिल्हा आहे. सपोज उदाहरणार्थ यावेळेस मुंबईला जास्त जागा आहे, तर मुंबईच्या खालोखाल कुठे आहेत? पुण्याला आहेत, मीरा भाईंदरला आहेत. तर जास्तच्या खालचा जिल्हा, जास्तच्या खालचा जिल्हा घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर नाहीच तुम्हाला जात असेल तर चौथी तुम्हाला लास्ट ज्या ठिकाणी बाई जास्त जागा असतील त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. आता ही एकदम सोपी पद्धत तुम्हाला सांगितली, तर अशा पद्धतीने तुम्ही जे काय फॉर्म भरू शकतात. मला अजून एक गोष्ट तुम्हाला त्या ठिकाणी सांगायची होती, काय सांगा मी विसरलो यार. मला काय तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, ते झालं. अजून काय सांगायचं होतं, काहीतरी गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती, माझ्या आत्ता लक्षात होती पण मी विसरलो. हा ओके, सो असं करू शकतात. पहिला प्रेफरन्स आपल्या जिल्ह्याला द्यायचा आहे. सपोज तुम्हाला वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये नाही होऊ शकत किंवा आपल्या माझ्या कॅटेगरीची जागाच नाही तर आपल्या प्रशासकीय विभागातला भरा. आपल्या प्रशासकीय विभागात नाही भरू शकत असाल तर त्या ठिकाणी जास्त जागा असेल त्याच्या जवळपास त्याच्यापेक्षा कमी जागा कुठं असतील तिथं भरण्याचा प्रयत्न करा. आणि नसेल तर म्हणाले ज्या ठिकाणी जास्त जागा त्या ठिकाणी तुम्ही भरू शकता. हा वाला विषय. आणि आम्ही आपला प्रशासकीय विभाग बोललो ना, तर ही गोष्ट भाई ठेवा, हे लक्षात ठेवा. आता कारण की तुम्हाला बोलू ना, आता मी खानदेश आहे तर मी प्रेफरन्स देईल खानदेशमध्ये, आमचं जळगाव, धुळे, नंदुरबार, आमचा नाशिक, तर मी इकडे फॉर्म भरण्याचा प्रयत्न करेल. कारण की इकडे ड्युटी करत असताना मला बाहेर असल्यासारखं फील नाही होणार. कारण मी तुम्हाला गोष्ट सांगतो, जर सपोज मी हाय इकडचा आणि मी जर गेलो नागपूरला, तर नागपूरला गेल्यानंतर मला असं फार वेगळ्या ठिकाणी आल्यासारखं फील होईल. कारण की नागपूरची जी काही बोली भाषा आहे ती मी कधी ऐकलेली नसेल आणि मग ते शब्द माझ्या कानावर पडले तर इकडे मला वेगळं आल्यासारखं वाटतं. म्हणून प्रेफरन्स द्या आपल्या याला. जर कोणी अमरावती प्रशासकीय विभागातलं म्हणजे याच्यामधलं असेल विदर्भातलं, तर त्यांनी विदर्भामध्ये फॉर्म भरला, काही अडचण नाही. जर कोणी पश्चिम महाराष्ट्रातलं असेल तर पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, तर त्यांनी तिकडं तिकडं तेवढ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला चालेल. जर कोणी इकडचं असेल ठाणे शहर, मुंबई, नवी मुंबई, पालघर वगैरे, तर त्यांनी तिकडं मुंबई वगैरे म्हणजे आपल्या आसपासच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला चालेल. जर कोणी संभाजीनगर प्रशासकीय विभागातलं असेल मग तेच आपल्या संभाजीनगर जेवढे जिल्हे, संभाजीनगर, जालना वगैरे जेवढे आपले जिल्हे येतात, आपले 8 जिल्हे, तर तिथं फॉर्म भरला चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रेफरन्स द्या, म्हणजे तुमची नोकरी लागल्यानंतर तुम्ही तुमच्या नोकरीचा आनंद त्या ठिकाणी घेऊ शकता. मला वाटतं की मी तुमच्या मनातल्या सर्व शंका ठिकाणी दूर केल्या असतील. आता तुमच्या मनामध्ये काही शंका वगैरे नसतील. आणि हा महत्वाची गोष्ट, जर कोणाचा आता जो काही स्कोअर आहे तो 60-70 येत असेल आणि ग्राउंडचा स्कोअर सपोज 40च्या आसपास येत असेल, तर बावड्या तू 60-70 वरून तू 90 प्लस हमखास जाऊ शकतो. कारण की तुझ्याकडे अभ्यासासाठी नाही नाही करत कमीत कमी 3 महिने कसे पण आहेत, मी लिहून देतो, कमीत कमी 3 महिने कसे आहेत भावड्या, आणि 3 महिन्यामध्ये सर्व गोष्टी होऊ शकतात. तू एका महिन्यामध्ये तुझा अख्खा अख्खा पोर्शन कंप्लीट करू शकतो आणि 2 महिने फक्त रिव्हिजनला दे, किंवा 1.5 महिन्यामध्ये पोर्शन कंप्लीट कर, 1.5 महिना अख्खे दिवस रात्र रिव्हिजन कर, तुला 90+ स्कोर घेण्यापासून तुझा बाप बी रोखू शकत नाही. तू फक्त एकदा स्वतःला सांग की नाही, बस माझ्याकडे एवढाच वेळ बाकी आहे. आणि तुला खरं सांगतो, हा एवढाच वेळ आहे तुझ्याकडे, फक्त एवढे 3 महिने आहेत. या 3 महिन्यामध्ये तुला तुझं आयुष्य बदलायचं, अन्यथा तू जर 3 महिन्यामध्ये काही नाही केलं, तुझं अस्तित्व मानलं जाणार नाही. म्हणजे तुला कोणी किंमत देणार नाही, काही नाही. तू एका मार्काने राहा, 2 मार्काने राहा, तू बोला ना मी एका मार्काने राहिला होतो, लोकांना नाही घेणं देणार आहे. जो अपयशी आहे ना, तू काय प्रयत्न केले, लोकांना त्या गोष्टीशी काही घेणं नाही. लोकांना दिसत असतं ते फक्त तुझं यश, तुझा पैसा, तुझी नोकरी, तुझं पद, त्या गोष्टी लोकांना त्या ठिकाणी दिसत असतात. आणि त्या तू म्हणतो ना की पैशावाल्याची ओळख असते असं, अरे मग कमव पैसा. जर भेटले ना तुला 3 महिने भेटलेत ना, तर 3 महिने जो का तुला संधी भेटली आहे त्या संधीचं सोनं कर आणि भावड्या पोस्ट मिळव. कारण की आपण आलोय, आपण गरीब घरामध्ये जन्माला आलोय, आपल्याला भरती होणं गरजेचं आहे. तर हो भरती, सर्व गोष्टी बंद कर. तुला वाटते की नाही, जर मी 3 महिने तिच्याशी बोललो नाही तर ती दुसरीकडे निघून जाईल. जर असं ना ती दुसरीकडे नाही जाणार रे. तू अभ्यासाला दे हे 3 महिने, बस एकदा तू हे 3 महिने दे, पुढचे तुझे 30 वर्ष सुखामध्ये जातील. पुढचे तू 30 वर्ष एकदम आरामशीर, एकदम मजेत, म्हणजे सेटल आहे. आणि तुझी एक सरकारी नोकरी, एक सरकारी नोकरी तुझ्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांचं आयुष्य बदलू शकते. फक्त एक सरकारी नोकरी. म्हणून भावड्या फक्त एवढे 3 महिने, एवढे तुझे पुढचे 3 महिने, एवढे पुढचे 3 महिने तुझे पुढच्या पुढच्या 7 पिढ्यांचं भविष्य बदलू शकतंय. तर तुझं जे काही खानदानाची परिस्थिती आहे तू बदलू शकतोय. फक्त तुला 3 महिने भावड्या प्रयत्न करायचे आहेत आणि तुझ्या प्रयत्नांना जो तुला साथ देणार आहे ते म्हणजे Swarajya Academy Nashik Telegram channel. भावड्या मी जास्त काय बोलत नाही, पण तुला एक गोष्ट सांगतो. आता Swarajya Academy Nashikच्या टेलिग्राम चॅनलला काय होतं माहितीये का, तुम्हाला रोजच्या चालू घडामोडी भेटतात, चालू घडामोडी भेटतात आणि त्याच्यावरती तुला त्या ठिकाणी MCQ question पण भेटतात प्रॅक्टिस करण्यासाठी. त्याच्यानंतर तुला GK चे प्रश्नही भेटतात. त्याच्यानंतर 3 नंबरला मी स्वतः त्या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो माझं स्वतःच. मी स्वतः भाई ऑलरेडी पोलीस आहे, तर माझा अनुभव त्या ठिकाणी शेअर करत असतो. त्याच्यानंतर या ठिकाणी तुला डेली तू ग्राउंड काय काय करायचं, ग्राउंड काय करायचं, तुला ग्राउंडचं दररोजचं शेड्यूल त्या ठिकाणी भेटणार आहे आणि ते मी स्वतः देत असतो. त्याच्यानंतर 5 नंबरला तुला या ठिकाणी रोजचा स्टडीचा टास्क पण देत असतो मी स्वतः. आणि त्याच्यानंतर भरपूर काही गोष्ट, भरपूर म्हणजे मोफत जेवढ्या जेवढ्या गोष्टी मला देता येतील सर्व गोष्टी मी त्या ठिकाणी टेलिग्रामला देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून ते टेलिग्राम जर तू व्हिडिओ पाहिला ना, तू काहीच करू नको, तू टेलिग्राम चॅनल जॉईन कर, तुला कळून जाईल की तुला सोनं भेटलंय, तुझ्या हातामध्ये परीस लागलाय, एवढं सांगणार आहे. म्हणून ते जे काही चॅनल आहे Swarajya Academy Nashik, तुम्हाला पुन्हा एकदा नाव सांग, स्पेलिंग बरोबर बघून घ्या, Swarajya Academy ही स्पेलिंग बरोबर बघून घ्या. ही स्पेलिंग टाकायची टेलिग्रामला, त्या ठिकाणी सर्च करायचं Swarajya Academy Nashik. ज्यावेळेस तुम्ही सर्च करशाल त्यावेळेस 40,000 सबस्क्रायबर झालेले असतील तेव्हा आपले ज्याचे सर्वात जास्त सबस्क्रायबर आहे ते आपले. पण Swarajya Academy Nashik बी टाका बरं का, पूर्ण टाका, Swarajya Academy Nashik टाका. जर बरेच लोक फक्त Swarajya Academy टाकतात, मध्ये तुम्ही दुसरं जॉईन करून घेतात. फक्त माझ्या Swarajya Academy या नावामुळे ना एक चॅनल आहे बाई, त्याचे सबस्क्रायबर वाढायला लागले फक्त माझ्यामुळे, तर चांगलं आहे. बाकी अजून काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.